daryapur तालुक्यातील माऊली धांडे या गावामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेष म्हणजे कुठलेही वादळी वारा व पाऊस नसताना सुद्धा वीज पुरवठा खंडित होत असल्याने आता माऊली धांडे येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहे. माऊली धांडे येथे वारंवार वीज पुरवठा काही ना काही कारणाने खंडित होत आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात वीज वितरण कंपनीकडे विचारणा केली असता संबंधित कर्मचारी हे थातुरमातुर उत्तर ग्रामस्थांना देत आहे. त्यामुळे आज आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी daryapur येथील महावितरणच्या उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले आहे. माऊली धांडे येथे त्यानंतर वीज पुरवठा खंडित होणार नाही याची महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दक्षता द्यावी, अन्यथा शेकडो ग्रामस्थांच्या वतीने daryapur महावितरणच्या कार्यालयात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा आता या निवेदनातून ग्रामस्थांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी अक्षय धांडे, मंगेश येवले, गजानन आकोटकर, विक्रम धांडे, आदेश साखरे, गजानन कुले, अहिर अहमद, राहुल भटकर, अंकुश धांडे, मयूर धांडे, ओम साखरे, उमेश रोकडे, संकेत अहिकर, कुलदीप सरफ यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.